रोहित पाटील यांनी घेतली आमदारकीची शपथ. सामान्य जनतेला साक्षी ठेवून शपथेची सुरुवात. विधानसभा अध्यक्षांनी दिली शपथ. तासगाव कवठे महांकाळचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी आज विधानभवनात आमदारकीची शपथ घेतली. विधानसभेचे अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी ही शपथ दिली. नवमहाराष्ट्राकडे आशेनं बघणाऱ्या सामान्य जनतेला साक्षी ठेवून रोहित पाटील यांनी ही शपथ घेतली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पाटील हे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले. स्वर्गीय आर आर पाटील कुटुंबियांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी माजी खासदार संजय पाटील यांना धूळ चारून त्यांनी विधानसभेत जोरदार मुसंडी मारली आहे. देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून रोहित पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे. वयाची पंचवीस वर्ष पूर्ण होताच पाटील यांनी विधानसभेत एंट्री केली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघावर स्वर्गीय आर आर पाटील कुटुंबियांचे गेल्या पस्तीस वर्षापासून वर्चस्व आहे. या मतदारसंघाचे आर आर पाटील यांच्या पत्नी सुमन पाटील यांनी प्रतिनिधित्व केलंय, तर त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असणारे संजय पाटील यांना एकदाही आर आर पाटील कुटुंबियांचा पराभव करता आला नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय पाटील यांनी पुन्हा आर आर पाटील कुटुंबियांसमोर शड्डू ठोकला होता. ही निवडणूक रोहित पाटील विरुद्ध संजय पाटील अशी झाली होती. या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. सुमारे पस्तीस वर्षाचे अधुरी स्वप्न पूर्ण करत कुस्ती निकाली करायची या इराद्यानं संजय पाटील गट पेटून उठला होता. मात्र या निवडणुकीत रोहित पाटील यांनी बाजी मारली. त्यांनी अवघ्या पंचवीसाव्या वर्षी विधानसभेत पाऊल ठेवलंय. दरम्यान महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शपथ घेणं टाळलं होतं. ईव्हीएम मशीनवरती मतदान करून बॅलेट पेपरवर ते घ्यावे अशी मागणी करत महाविकास आघाडीच्या सर्वच आमदारांनी पहिल्या दिवशी शपथ घेतलेली आहे. आज दुसऱ्या दिवशी बहुतांशी आमदारांनी शपथ घेतली. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी सर्व नवनिर्वाचित आमदारांना शपथ दिली. तासगाव कवठे महांकाळचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनीही आपल्या आमदारकीची शपथ घेतली. नव महाराष्ट्राकडे आशेनं पाहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला साक्षी मानून त्यांनी आपल्या आमदारकीची शपथ घेतली. शपथविधी पूर्ण झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना रोहित पाटील म्हणाले, आज स्वर्गीय आर आर पाटील यांची खऱ्या अर्थानं आठवण येत आहे. येत्या कालावधीत मतदारसंघातील विविध प्रश्नांवर काम करून लोकांना दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न निपटून सामान्य जनतेनं माझ्यावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरवू.
शपथविधी सोहळ्यासाठी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अनेक कार्यकर्ते आज मुंबईला गेले होते. रोहित पाटील यांचे बंधू रोहन व राहुल यांच्यासह त्यांचे कुटुंबीयही शपथविधीसाठी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.
मी.
नव महाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला साक्षीला ठेवून मी रोहित सुमन आर आर पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.